नमस्कार, Swapnali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे कोळंबी फ्राय. त्यासाठी लागणारं साहित्य, मी इथे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, लाल मिर हळद घेतलेली आहे आणि रवा घेतलेला आहे आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे इथे. आता आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया. मी इथे तिखट घालून घेते, एक चमचा मी इथे तिखट घालून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मी इथे मीठ घातलं आहे अर्धा चमचा, थोडीशी हळद अर्धा चमचा. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊया. आता आपण हे दहा मिनिटासाठी मॅरिनेटसाठी ठेवून देऊया. मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे अर्धी वाटी, थोडासा रवा त्यामध्ये, हळद घातलेली थोडीशी आणि थोडंसं तिखट आणि थोडंसं मीठ. आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. आपली कोळंबी आता इथे मॅरिनेट झालेली आहे. आता आपण त्याला मसाला लावून घेऊया. आता इथे आपला मसाला लावून झालेला आहे. मी इथे तेल ठेवलेलं आहे फ्राय करण्यासाठी, बघू शकता तुम्ही. आता आपण त्यामध्ये कोळंबी घालूया. कोळंबी फ्राय झालेले आहे, बघू शकता तुम्ही. मी आता काढून घेत आहे. इथे आपली कोळंबी फ्राय करून झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास तुम्ही करून बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.